अभिनेते rahul solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यभरातून एकच संताप व्यक्त करण्यात आला होता. हे प्रकरण शांत होत नाही तेच आता पुन्हा एकदा सोलापूरकर हे एका वादग्रस्त वक्तव्यामुळे अडचणीत सापडले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या एका वादग्रस्त विधानाची त्यांची व्हिडिओ क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. वेदांनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच ठरतात असं विधान केलेली त्यांची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे. यावर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या असून rahul solapurkar यांनी आता त्यांची भूमिका स्पष्ट करून पुन्हा एकदा माफी मागितली आहे. आपल्या फेसबुक अकाउंटवरून त्यांनी या संदर्भातील व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
नमस्कार, मी अभिनेता आणि व्याख्याता rahul solapurkar पुन्हा सर्व बांधवांशी संपर्क एका वेगळ्या कारणासाठी करतोय. दोन स्पष्टीकरण देणं आवश्यक वाटलं म्हणून. माझ्या एका तेवीस नोव्हेंबरच्या पॉडकास्टमधील दोन वाक्य काढून मध्ये प्रचंड गदारोळ माजला. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटका या प्रसंगाविषयी बोलताना माझ्याकडून एक चुकीचा शब्द बोलण्याच्या ओघात गेला होता आणि त्यावरनं अनेक शिवभक्तांच्या भावनांना ठेस लागली आणि त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली. माझं त्यातलं म्हणणं एवढंच आहे की मला तो शब्द असा विषय नव्हता, तर महाराजांच्या राजनीतीविषयी बोलायचं होतं. त्याचं कारण त्या विषयावर अनेकांनी व्हिडिओ केलेले आहेत, जदुनाथ सरकारांपासून अनेकांची कागदपत्र त्याविषयीची उपलब्ध आहेत. मला फक्त महाराजांनी हुंडी वटून राजकारण कशा पद्धतीने केलं आणि सुटका करून घेतली हिंदवी स्वराज्यासाठी हा विषय बोलायचा होता. पण लाच हा शब्द बोललो आणि त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या, त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली, आजही परत मागतोय. आज एक नवीन विषय परत समोर आलाय. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी काही वक्तव्य केलंय असा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्याच्यामध्ये एका प्रसंगामध्ये एक विषय होता की वेदांमधलं एक वाक्य आहे, धर्मोश्चर्या जगन्य वर्ण हा पूर्णम पूर्णम वर्णम आपद्यते जाती परिवृत्त. म्हणजे कोण कुठल्या घरात जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही, तर तो काय कर्म करतो याच्यावरती जात ठरते. गुणकर्म विभाग शहा असं जे गीतेमध्ये म्हणलेलं आहे ते, आणि त्याचा उल्लेख त्या मुलाखतीमध्ये करताना दुसऱ्या एका मी असं म्हणलेलं होतं, कारण मी अनेक ठिकाणी शाहू महाराजांवर व्याख्यानं दिली, त्याच्यातही हे सांगतो की समजा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा विचार केला तर ते भट म्हणून जन्माला आले तरी हातात तलवार घेतल्यामुळे क्षत्रिय ठरतात. या न्यायाने मी म्हणलं होतं रामजी सकपाळांचे चिरंजीव भीमराव आंबेडकर हे अभ्यासाने इतके मोठे झाले की त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात. हे वेदांमधलं जे वितरण आहे चातुर्वर्ण्याचं त्याविषयी मी बोललो होतो आणि ते गुणकर्म विभागशः आहे असं मी बोललो होतो. त्यातलीच दोन वाक्य काढून आज पुन्हा काही लोकांची मनं कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातोय. मला प्रामाणिकपणे एवढंच सांगायचंय, गेली चाळीस वर्ष या जीवनात वावरत असताना भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर असतील, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वामी विवेकानंद असतील, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, अनेक विषयांवर मी जगभर व्याख्यानं देतो आणि ती अत्यंत या सर्व व्यक्तिमत्वांपुढे नतमस्तक होऊनच देतो. चाळीस वर्षात या सगळ्यांचा आदर्श घेऊनच पुढे जाण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे. हे ज्यांनी ज्यांनी माझी व्याख्यानं किंवा वैयक्तिक आयुष्य पाहिलंय त्यांना हे सर्व माहिती आहे. तरीही हे का केलं जातंय याविषयी मी मात्र अनभिज्ञ आहे. मला मात्र मनपूर्वक असं सांगायचंय की ज्या ज्या महामानवांना आपण समोर ठेवून जगत असतो त्यांच्याविषयीचं कुठलंही वाईट वक्तव्य माझ्याकडनं होणार नाही. आणि जर कुणाला तसं वाटत असेल की माझ्याकडनं झालंय तर त्याबद्दल आत्ताही पुन्हा एकदा मी जाहीर माफी मागतोय. लक्षात ठेवा, rahul solapurkar हा एक प्रामाणिक भारतीय आहे. माझ्याकडनं असा कुठलाही कुठल्याही महाव्यक्तिमत्वाला कलुषित करण्याचा प्रयत्न स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही, हे मनपूर्वक लक्षात ठेवा. पुन्हा एकदा मी जाहीर माफी मागतोय. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.
दरम्यान सोलापूरकर यांनी बाबासाहेबांबद्दल केलेल्या विधानावरून आता Republican Party of India Sachin Kharat गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी सोलापूरकर यांच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करून अटक करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्याचबरोबर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील एक्स या आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट करत संताप व्यक्त केला आहे. राहुल सोलापूरकरनं आता सर्वच मर्यादा ओलांडल्या आहेत. हा जिथे दिसेल तिथंच त्याला जोड्याने मारायला हवा. याच्यासारख्या मनुवाद्यांनीच महाराष्ट्राचं आणि देशाचं वाटोळं केलं आहे. राहुल सोलापूरकरनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याबद्दल माफी मागितलेली नाही. आता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत बोलून सर्वच मर्यादा ओलांडल्या आहेत. याच्या डोक्यावर नसलेले केस उगवावे लागतील. ते कसे उगवायचे ते बहुजन आणि आंबेडकरवादी ठरवतील. या मनुवाद्यांनाच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा का त्रास होतो हेच समजत नाही. याला दिसेल तिथे तुडवा अशी संतप्त प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. दरम्यान सोलापूरकर यांच्या या वादग्रस्त विधानानंतर आता त्यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अशाच अधिक अपडेट्ससाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.